बोलल. <laughs> चिकचुक काय करतेस? उलटा उलटा नाही पकडायचा असतो camera mummy. So guys, welcome back to my channel with another new vlog. आणि मम्मी व्हिडिओ काढते माझा, मी नाही काढत आहे. सो नाश्ता बनवला आहे पण आम्हाला मस्ती आहे. आता खायचं होता समोसा पाव खायचा आहे म्हणून पप्पांनी समोसा पाव आणून दिलाय. गाईज, समोसा खातोय. आणि हा, तुम्हाला असं वाटत असेल माझ्या कानातले, बघा कानात नाही, कारण सकाळी माझ्या कानात, सकाळी ना रात्री 2 वाजता माझ्या कानातलं तुटलंय.
मध्यरात्र. अगं.
तुटलंय ना, खरं बोल. काढ ना हात. काय तिच्या नखरे दाखव, हे पकड, दाखव त्यांना. गाईज, असं आहे ना, डायरेक्ट मी फक्त असं झोपलेली आणि असं कानाला हात लावला आणि असं कान हे केलं तर हातातच आले कानातले. हे बघा, तुटलं कानातलं पूर्ण. आता संध्याकाळी बघू, मम्मी बोलली ताई आल्यावर जाऊया, बघूया आता. म्हणजे कानातले बिचारे. आणि रात्री कानातले तुटले, मम्मी फुल गार झोपेत. हा, मी मम्मीला आवाज दे, हे मम्मी उठ, माझं कानातलं तुटलंय. अशी करते जसं काही नकली कानातले. हा ठेव ना. तिला बोलली उठ, माझे कानातले तुटले. मग ती उठली, तेव्हा तिने कानातले ठेवले मग बाहेर येऊन. आणि मी इथे बोलतीये, व्हिडिओ बनवते आणि गपचूप आहे ना समोसा खाते. खाल्लाय सकाळी नाश्ता केलाय तिने, पण तरी पण तिला खायचं. मम्मी आगाऊपणा करू नको. आज काय बनवणार आहेस तू? अरे आज काहीतरी बनवणार आहेस ना, सांग ना. काय जास्त काय?
Fry rice.
Fry rice?
Fry rice.
Fry rice नसतं ते, फ्राईड राईस असतं.
तेच.
तेच काय तेच?
Veg Manchurian.
Veg Manchurian fried rice बनवणार आहे. असं काय नाही, काय बनवत नाही, नुसतं आशेवर ठेवते आमच्या लोकांना की हे बनवणार आहे ते बनवणार आहे.
ठीक आहे, मग आशाताई बनवणार ना आई.
असं नाही आहे, पागल झाली माझी मम्मा. सो आता मी करते नाश्ता आणि आज मी कॉलेजला नाही गेली आहे. सो गाईज, आम्ही चाललेलो आता D-martला, कारण की रेशन भरायचं आहे म्हणून. सो मी झालेली आहे ready as usual, T shirt घातला आहे, जीन्स घातली आहे. आणि हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल ही बसली आहे. आणि आम्ही आमची जी चेअर होती ना इकडची ती काढून टाकली आहे. सो पूर्ण घर असं मोकळं मोकळं वाटतं, एकदम खाली खाली. सो तिकडे काहीतरी आता चेअर वगैरे घ्यायचा विचार चालू आहे आमचा. सो बघू, घेऊया चेअर पण. पण आता सध्या तर आम्ही सगळे फॅमिली चाललोय <laughs> D-martला. बघूया आता काय मम्मी शॉपिंग करते, काय सामान रेशन भरतीये. Let's see, चलो.
आणि आता माहिती आहे का गाईज, वारा सुटलाय, पाऊस तर नाही येत आहे पण हवा येते खूप. तर झाडं वगैरे हलतायत, हवा येते जाम. पाऊस तर वाटत नाही येईल. सो पाऊस तर वाटत नाही येईल. सो कमेंट करून सांगा मी कशी दिसतीये आज. एक अजनबी से चली आगे ना पीछे. गाईज, एकदम फालतू नाटकी चालू आहे तिची, एकदम बकवास, नुसतं नखरे. अरे जरा धक्का मारून निघतो. आम्ही चाललोय डीमार्टला. आणि हे पप्पा तर उगाच येत आहेत, सामान तर काय उचलत नाहीत पण तरी पण येतात. मी पण उगाच चालले, मी तर काय सामान विमान उचलत नाही पण तरी पण चालली आहे. उगाच काय उचलणार नाही तरी पण येत आहेत उगाच असंच. आणि सगळं मम्मी उचलणार आहे.
बाहुबली.
बाहुबली आहे आमच्या घरातली मम्मी. <laughs> सो आम्ही जात होतो डीमार्टला आणि बघू मम्मी किती सामान घेते ते. ओके. आणि हिला पागल झाली आहे, नुसतं येड लागलंय रील्स बघून बघून.
सारखी काय तेच तेच तेच.
आणि <laughs> तेच तेच बोलते, नुसतं तेच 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 चालू असतं रील्स बघून.
<laughs>
<laughs> काल रात्रीची झोप मोड केली आहे, कानातलं तुटलं ओट.
तुला गरजच होती या फटक्यांची.
तुटलं कसं मला?
छान से
हे घे, ठेव.
खूप सामान घ्यायचं आम्हाला.
जास्त करू नको.
साखर कुठे आहे बाई? साखर नाही दिसत आहे गाईस. साखर हरवली वाटतं. असं करायचं असतं डीमार्टला आल्यावर. काय केलं सांग? शेंगदाणे घेतले, साखर घेतले आणि काम लागले.
सो आम्ही बसलोय आता इथे टाइमपास दोघी आणि बॉटल बघतोय. बॉटल, मला ही बॉटल आवडली.
बघा बाप्पा, ही चांगली
मेरे को चाहिए ये बॉटल. हिला ये, तुला कोणती आवडली? मला पण स्ट्रॉवाली बॉटल पाहिजे, पण मला ही जास्त आवडली. तर स्पोर्ट्स लिहिलंय, सूट होते मला ही बॉटल.
पण एक आवडली.
अजून पण आहेत. हा, हिला दोन बॉटल आवडल्यात, पण घेणार तर एक पण नाही मम्मी. <laughs>
टाका.
आणि आम्ही इथे बसलो, इथे ना छोटीशी जागा आहे बसायला, तिथे बसलोय, कारण काहीच खूप कंटाळा आलाय उभं राहून चालून चालून. मम्मी घेते काय ना काय तरी, बघतेच. आम्हाला तर काय घेऊन देणार नाहीये ती, आम्हाला काय घेऊन नाही देणार आहे, तरी पण आम्ही आलोय. ह्या मम्मी लोकांना जर आणलं नाही ते किचन विचन त्याच्या सेटच्या टाय इकडे लुटून टाकतात बाबा पूर्ण टाइम पण आणि पैसे पण लुटतात. जसं की मम्मी करतेय बघा, टाइम पण वेस्ट करतेय, घेईल त्याच्यात तर पैसे पण वेस्ट करल. आवडत तर काय नाही, फक्त बघायचंय. काय डबे उचलले ते बघा डबे.
चपातीचा
आणि हिला जिथं बसायला भेटेल तिथं ती बसतेय.
पकडे.
चपातीचा तवा. <laughs> या कोकणात गणेश चतुर्थीचा या कोकणात.
ए, हा कितीला आहे बघ, एवढा महागातला पण. थोडं छोट्या चपातीसाठी काय
मम्मी, ऑमलेट बनतं आपल्या एवढ्या ह्याच्यात.
नाही तर काय बघा केवढूसा घेते.
काय पण उचलू नकोस हा मम्मी. चपातीचा तवा.
माझे पैसे असते 107 वस्तू होतात.
बघ ना मग.
गाईज, आम्ही इथे बसलो.
हा बघ,
<laughs>
हा ठीक आहे
गाईज, आम्ही बसलोय मैफिल रंगवत.
हा ठीक आहे ना.
<laughs>
हे बघ,
मधुरिमानी मारलेला विशालला आठवते काय मम्मी बिग बॉस मध्ये?
हे बघ, बघ तरी.
थोडं जर कशा पाहिजे.
मारून बघतीये, लागतंय का?
हा ठीक आहे. हा 249 ला आहे आणि तो कितीला बघितलेला आपण?
249, 49 नाही, 249.
हा, मग हा लागतोय पण.
तिथे चपाती पोस्टर नाही, चपातीचं पोस्टर नाही त्याच्यावर.
ही बघा, डोक्यात मारून बघते.
हे चपाती पोस्टर आहे.
त्याच्यावर पोस्टर हे त्यांनी लावा.
माझ्या पैशांचा येईल, माझ्या पैशांनी
हे बघा काय, हे लोक कपड्याचा स्टँड बघतायत कोणता घ्यायचा आहे.
घ्यायचंय, घ्यायचंय का?
झालंय आमचं, आता आम्ही जातोय घरी. बिलिंग करके डायरेक्ट घर पे जाना है बाबा.
जरा तेलाची पिशवी कमी करून हे घेतलं ना.
हे लोक इथे उभे बसले आहेत मस्त आणि ते आमचं सामान बिलिंग विलिंग झालंय आणि आता आम्ही निघालोय घरी जायला.
हॅलो.
सो आम्ही आलेलो आहे घरी. मी झाली आहे फ्रेश, फ्रेश झाली आहे पण लिपस्टिक नाही काढली गाईज, कपडे चेंज केलेत फक्त.
हो ना. घरी आहे रे.
आणि आता मम्मी बनवते जेवण.
काय बोलतो? नाही अजून.
जेवण म्हणजे डाळ डाळ नाही भात बनवते मी, दही भात खाईन सिम्पल.
चाललंय बोलणं. हम्म.
आणि हे लोक काहीतरी सकाळी राजमा केलेला होता, ते लोक लावून लावून खाणार आहेत बोलतायत, असं भात वगैरे रस्सा.
हो, काय नाही. नाही झालं ते.
आणि मी दही भात खाणार.
ते नाही होणार रे.
थांबायचं नाही गड्या, थांबायचं अरे मधीच काय तर असं आहे.
तर ते भरपूर आहेत ते गावात गेले.
आणि बघूया आता आजचा दिवस कसा होता.
ते पाय बोलतात समोर तेव्हा मीटिंग.
आज अरे कंटाळा आहे मला, नाही घालायचंय, टोचतायत मला हे घातलंय तरी, तर काढून ठेवते. आणि त्याच्यानंतर मग बघूया, ताई आल्यावर जायचंच आहे आपल्याला ज्वेलर्समध्ये, ज्वेलर्सकडे.
संध्याकाळी लय भारी ना मीटिंग. हम्म. भारी
सो तुमच्याकडे काय बनलंय जेवण ते सांगा कमेंट करून, भरपूर प्रेम द्या गाईज.
भरपूर आहे. हम्म. तू कुठे आहे?
ऐक देवा. आणि हे बघा ही
पाचशे दर्शन बरोबर डबे आणायला आणले असते तर तुम्हाला का नाही बोलली?
हे घे काम कर. एका डब्यात भरून कैची तिकडे कैची आहे ना.
काय ना काहीतरी आहेच, हे राहिलंय ते राहिलंय, हे आणायचंय ते आणायचंय. आणि यांचं आहे ना ते आंबे मोर घेतलेत ना, म्हणून यांची एवढी नाटकी
हे घे धर.
कसले डबे मम्मी?
चालू आहेत. आंबे मोर तांदूळ खायचे त्या लोकांना. बघू आता.
तर आता आम्ही DMartमध्ये जाऊन आलोय आणि भरपूर सामान घेतलंय, तर दाखवतो तुम्हाला. आणि रिया तिथे झोपलेली आहे. माझं भांडी ठेवायचं स्टँड तुटलेलं, त्याच्यामुळे मी हे नवीन घेतलंय आता. हे DMartमध्ये चांगली क्वालिटी आहे याची, म्हणून हे DMartमधूनच आणलेलं आहे. आणि हे बघा, हे बाकीचं रेशन. हे आम्ही तेलाच्या पिशव्या घेते, कारण मला डब्बा आवडत नाही, कारण तो सारखा उचलायला लागतो, परत अर्ध तेल तर वेस्टच होतं, त्याच्यामुळे मी पिशव्या घेतल्यात. आणि
मला फॉर्म भरायचा.
हे बाकीचं रेशन आणि बाकी आतमध्ये ठेवलेलं आहे, हे आता ठेवायचं आहे. आणि हे डब्बे घेतलेत, काहीतरी छोटं मोठं असतं ते ठेवायला, ड्रायफ्रूट झालं, मसाले झालं. आणि मी पहिल्यांदाच DMartमधून हे मसाले घेतलेले आहेत. तर हा आहे बिर्याणी मसाला आणि हा गरम मसाला. आता मी एकदा हे ट्राय करून बघणार आहे, तर चांगलं वाटलं तरच परत घेईल. आणि हे बाकी छोटं मोठं सामान घेतलेलं आहे.
आणि हा नेहमी मी आहे ना सुरती कोलम किंवा वाडा कोलम घेते आणि थोडासा टेस्टिंगसाठी आंबे मोहर तांदूळ घेतलेला आहे. त्याचा थोडासा म्हणजे माझ्या तांदळामध्ये एवढूसा एक चम्मच फक्त त्याच्यात, हा भरपूर घेतलाय, पण थोडं आता मी त्याचा भात केला आहे, म्हणजे दोन्ही मिक्स करून भात घातलाय.
थोडासा नाही घेतलाय, भरपूर घेतलाय.
एवढा सुगंध अख्ख्या घरभर सुटलाय त्याचा वास, मस्त वास येतोय.
रोज नवीन नवीन काय ना काहीतरी उद्योग करतेय. आता हे ॲप्रेन आहे ना, ते घातलंय भांडी घासायचे म्हणून. आणि आमचं झालेलं आहे जेवून आणि हे लोक जाणार आहे तिकडे झुडिओला काहीतरी कपडे बघायला, काहीतरी कलेक्शन झुडिओला. हे आवाज बंद कर ना, खाली रिमोट तिथून. तेव्हा तिथे. हाय गाईज, तर आता वाजलेले आहे 7 आणि हे कपडे इथे असे सुकलेले दिसत आहेत, कारण की पाऊस येतो ना, मग तिकडे कपडे सुकत नाही बाहेर, मग आम्ही इथे बाहेर लावायला लागतात सुकायला. आणि आता आम्ही चाललोय ज्वेलर्सकडे. मी पप्पा स्कूटीवर जाऊ, मम्मा पूर्वा ऑटोने जातील पुढे. आणि ताई तर बोलली आहे मी जॉबवरून डायरेक्ट तिथेच भेटेल ज्वेलर्सच्या इथे, तुम्ही तिथेच या. सो असं आहे. आणि आज आमच्याकडे खूप स्पेशल स्पेशल मेन्यू बनणार आहे, जसं की मम्मा बनवणार आहे हक्का नूडल्स जे मला खायचे, आणि फ्राईड राईस बनवेल बोलली आहे, व्हेज ऑल व्हेज ट्यूजडे, तर ते बनवेल. आणि सँडविच बनवणार आहे, सँडविच. सो खूप काय काय आज सिम्पल जेवण, बट ठीक आहे. सो let see नाव. म्हणजे कानातले नाही घातले आता, कारण ते काय माहिती मगाशी सकाळी घातलेले ना, ते असे टोचत होते मला, असं इचिंग होत होती पाटी, म्हणून मग आता नाही घातलेत, आता असेच जाते मी. सो बघूया की काय डिझाईन कोणते मम्मा काय करते, की तेच बनवायला टाकते परत. Let see, तुम्हाला मी नक्की शेअर करेल. I hope की मम्मा नवीन वाले कानातले बनवेल माझ्यासाठी. सो चला जाऊया.
माझा मोठा चेहरा आहे
सो गाईज, न्यू कानातले बनवले.
हा ना, बडा है तो फेस इसके लिए बड़ी सही है ना.
फेस लुक चेंज झालाय माझा आता थोडा.
हा, हे छान वाटतील कानातले.
खूप बघितले, काहीच आवडलं नाही, नंतर जाऊन हे आवडले.
इसमें से
अजून काहीतरी करायचा विचार आहे, बघूया.
हम क्यों दे?
<laughs> हे बघा गाईज, सोना सोना सोना.
3.5 ग्राम. किती होतं त्याचे? ह्याचे किती होतं?
हे बघा इकडे बसले ते लोक. ताई अंगठी बघते तिच्यासाठी, विचार करते घ्यायचा, कारण ती आता सॅलरी घ्यायला लागली ना, जॉब पर्सन.
सेम आहे, माझं होतं तसंच आहे.
<laughs> कसे वाटले माझे कानातले?
ह्याचे किती होतात बघ. रिया सेम आहे बघ.
हा चांगलेच वाटतात ते बघ ना. फेस लुक थोडा चेंज झालाय बस. तर आता आम्ही चाललोय घरी, मी पप्पा स्कूटीवर, या तिघी गेल्या चालत. मी आधीच पप्पाला सांगितलं आपण स्कूटीवर जाऊ, हे लोकांना चालत येऊ द्या. आणि गाईज तुम्हाला कशी वाटली डिझाईन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही ह्या साईडनं चाललोय, तिकडून नाही गेलो कारण तिथे खूप ट्रॅफिक असतो. सो आम्ही फिरून जातोय आणि आता ऑफिसला जायचं, ऑफिस बंद करावं लागणार आहे. त्याच्यानंतर मग घरी जाऊ. मग मस्तपैकी मम्माने जेवण बनवणार आहे, मम्मा आमचं फेवरेट, सो ते खाणार. इथे गर्दी दिसतीये कारण की आज मंगळवारचा मार्केट आहे म्हणून एवढी गर्दी आहे गाईज, नाही तर इथे गर्दी नसते बिलकुल. गाडी न्यायला नीट जागा नाही म्हणजे विचार करा, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
एकदा कन्फर्म होत नव्हतं म्हणून.
सो फायनली बिल्डिंगमध्ये तर आलोय, आता वरती जातो तोपर्यंत माहिती नाही मम्मा पप्पा आलेत की नाही. I mean पप्पा तर आहेत, मम्मा आली की नाही माहिती नाही, ताई वगैरे, बट आम्ही चाललोय वरती. पप्पा बोलते टाळ नव्हता लागत, पप्पा बोलते तू कोणत्या धुंदीत आहेस? मी बोलले ते नवीन कानातले बनवलेत ना, तर त्या धुंदीत अशी चालली. <laughs>
बजेट नाही ॲक्च्युली.
कानातले तुटले म्हणून नवीन कानातले.
दर्शन कसं झालंय सांग बाबा.
सो मम्मीनी ते बनवले ते हक्का नूडल्स, फ्राईड राईस आणि सँडविच.
हाय हाय दमली मी.
आणि हे बघा इकडे मस्तपैकी चमचा.
मी यात प्रिया
सो मस्तपैकी हक्का नूडल्स बनवलेले आहे.
थोडा दे, एवढा नको मला थोडा. हे कसं झालंय? खोटं बोलू नको तर मारल. पप्पाला दे, पप्पाला दे, नको मला बस. पप्पा घ्या.
खतम एव्हरीथिंग. राईस बघू कसं झालंय.
कसं झालं?
मम्मी दिसेल
त्याला मम्मीला बघायचं पप्पाला.
ना, सगळ्यांनी खात
मम्मीला विचारूया काय झालंय. मस्त झालंय,
बनी प्लेट हे दे चम्मच दे.
मस्त झालंय. आम्ही खाऊन घेतो, त्यानंतर मग बोलूया.
अरे अरे एक नंबर
सो गाईज, तर आमचं झालं आहे जेवून. आज आमच्याकडे लाईट लाईट जेवण होतं.
ते काढून ठेवता येईल सकाळी राहू दे.
आज आमच्याकडे लाईट लाईट जेवण होतं. आणि इकडे ना अशी काय उदास उदास बसली आहे. सो आज मम्मीने बनवलेलं मस्तपैकी जेवण भारी होतं, लाईट लाईट होतं. पण डाळ भात खाऊन आम्हाला कंटाळा आलेला, म्हणून मग मुकी झाली आहेस. सो डाळ भात खाऊन कंटाळा आलेला म्हणून आम्ही आज बेत केलेला मस्त चायनीजचा, पण व्हेज होता.
फ्राय राईस, नूडल्स आणि सँडविच.
नूडल्स नाही, हक्का नूडल्स बनवले.
हा तोच आका बाका नूडल्स आणि सँडविच.
आणि आज मस्तपैकी कानातले केले.
आणि मला कोणी हेल्प नाही केली.
मी कापून गेलेली माझं बुक द्यायला खाली म्हणून.
ते हे कुठं ठेवायचं आहे?
आणि गाईज
ह्या पिशवीत ते पण ह्याच्यात सगळं ठेवायचं.
हे बघा गाईज,
खोल हे खोल.
थोडंसं डायमंड आहे आणि खाली असं मला असेच पाहिजे होते, म्हणजे असे थोडे असे हलणारे. माझं फेस लुक चेंज झालाय. मम्माची चॉईस आहे.
जवळून दाखव.
बॅक कॅमेराने दाखवते, थांबा.
हे बघा,
दिसतंय? मम्माची चॉईस आहे.
तिथूनच घालून घेतले.
हां,
मस्त वाटतात कानातले.
तर मम्माने चॉईस केली. छान आहेत पण मस्त वाटतायत. सिम्पल आहेत, सोबर आहेत, मस्त आहेत, है ना? मी तर खूप हॅपी आहे. पण काल रात्री तर मी हिला उठवलेलं, बिचारीची झोप अख्खी मोड केलेली. हरवले असते तर परत मलाच बोलली असती कुठे टाकलेस, काय केलंस, म्हणून हिला उठवलं. मम्मी उठ, कानातले तुटले.
बघू अजून काहीतरी नवीन.
समथिंग is coming हळूहळू तुमच्या सपोर्टने. असंच सपोर्ट करत राहा गाईज. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओला
लाईक, शेअर,
हल्ली आहे ना कमेंट खूप कमी यायला लागल्यात, है ना?
सबस्क्राईब करा.
गाईज सबस्क्राईब नाही, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
<laughs>
सो चला बाई बाय, आता आम्ही झोपतो.
आणि हे बघा, काहीच काम नाही.
दाखव तुझ्या लाटा.
दाखव इकडे.
बट बट कुठे आहे दाखव. हा.
केसांची वाट लावली तिने पूर्ण.
कापले केस.
आम्ही सोबतच गेलेलो कापायला. Bye, good night. खूप सारं प्रेम द्या.
गुड्डू.